आज महाराष्ट्र सरपंच संघटना सन्माननीय आमचे प्रदेशाध्यक्ष, आमचे मार्गदर्शक सन्माननीय प्राध्यापक राजेंद्रजी कराडे सर आणि चंद्रपूर तालुक्यातील असंख्य गावचे असे आदर्श सरपंच, आमचं राजुरा तालुक्यातील चंद्रपूर जिल्ह्यातील कळमना हे गाव या ठिकाणी एक स्मार्ट विलेज म्हणून आम्ही या ठिकाणी काम करतो आहे. आणि या स्मार्ट विलेजला या सरपंच संघटनेचे आमचे अध्यक्ष महोदय आणि आमच्या चंद्रपूर तालुक्यातील आमचे सगळे सरपंच यांनी आमच्या स्मार्ट ग्रामला या ठिकाणी भेट दिली. आमचं गाव सगळं त्यांनी बघितलं, सगळ्या केलेल्या कामाची त्यांनी पाहणी केली आणि शेवटचा टप्पा आम्ही ऑक्सिजन पार्कमध्ये या ठिकाणी शेवटचा टप्पा या ठिकाणी समारोप करण्याकरता आम्ही या ठिकाणी आलो. आणि या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी आम आमच्या गावातील मायबाप जनतेचे या ठिकाणी कौतुक केलं आणि या गावातील लोकसहभाग पाहून या ठिकाणी ते आनंदी झाले. म्हणून मी या गावचा सरपंच पुढारी म्हणून, या गावचा प्रथम नागरिक म्हणून या ठिकाणी आलेल्या सगळ्या चमूचं, आमचे प्रदेशाध्यक्ष प्राध्या प्राध्यापक राजेंद्रजी कराडे सर आणि सगळ्या चंद्रपूर तालुक्यातील सगळ्या सरपंचाचं या ठिकाणी मनस्वी स्वागत आणि अभिनंदन करतो. आणि तुम्ही आमच्या गावाला या ठिकाणी भेट दिली आणि तुम्ही या ठिकाणी सगळ्या जिल्ह्यातील महाराष्ट्रातील सरपंचांना आवाहन केलं की हे स्मार्ट विलेज या ठिकाणी होत आहे, तरी सगळ्या सरपंचांनी या ठिकाणी येऊन हे गाव बघावं. हे एक लहानसं गाव, एक टॅक्सवर चालणारं लहानसं गाव, शेतकरी शेतकरी आणि शेतमजूर असलेले हे गाव या ठिकाणी चांगलं होत आहे, हे बघण्यासाठी तुम्ही आलात. पुन्हा एकदा तुमच्या या ठिकाणी मनस्वी स्वागत आणि अभिनंदन करतो आणि तुम्ही आल्याबद्दल तुमचं सगळ्यांचं या ठिकाणी आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आणि तुम्ही या ठिकाणी भेट दिली हे आमच्या नेहमी स्मरणात राहील, आमच्या गावातील लोकांच्या स्मरणात राहील आणि तुमचं हे ऋण आम्ही या ठिकाणी आयुष्यभर विसरणार नाही अशी ग्वाही या ठिकाणी देतो. आणि तुम्ही या ठिकाणी आम्हाला जे मार्गदर्शन केलं, ज्या काही गोष्टी पुन्हा आणखी चांगलं करण्याकरता गाव आम्हाला तुम्ही या ठिकाणी जी काही ब काही गोष्टी सांगितल्या त्या गोष्टी आम्ही पुढच्या काही काळात या ठिकाणी दुरुस्त करून पुन्हा हे आणखी गाव चांगलं नाविन्यपूर्ण करण्याकरता जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये या गावाची दखल घेतल्या जाईल या पद्धतीनं आम्ही या काम करू. म्हणून तुम्ही या ठिकाणी भेट दिली, पुन्हा एकदा तुमचं पुन्हा या ठिकाणी अभिनंदन आणि स्वागत करतो. आणि तुमचं हे काम आम्ही या ठिकाणी विसरणार नाही, या, या ठिकाणी सगळ्यांच्या वतीनं ग्वाही देतो आणि इथंच थांबतो.